सो नमस्कार, WWC DIMBHAमध्ये मी डॉक्टर राजेंद्र माने तुमचं स्वागत करतो. नमस्कार संदीप, तुमचं ओळख करून द्या आणि तुम्ही WWC DIMBHAला कसे जॉईन झाला, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता म्हणून इथे आला, ह्याच्याबद्दल माहिती द्याल?
नमस्कार सर. नक्की सर. माझं नाव संदीप काळभोर, मी हडपसरमध्ये राहतो आणि मी स्वतः बाय क्वालिफिकेशन फार्मासिस्ट आहे. 98ला माझं फार्मसी झालं आहे. त्यानंतर मी साधारण 11 वर्ष रिटेल स्टोअर, मेडिकल स्टोअर चालवलं आणि 11 वर्ष होलसेलमध्ये. तर माझी स्टोरी अशी आहे सर की 2016मध्ये मी जिम करत होतो आणि जिम करत असताना मी साधारण एक 6 ते 7 महिन्यामध्ये 7 ते 8 किलो वजन वाढवलं, वेट गेन केलं. त्यानंतर जिममध्येच मला म्हणजे धाप लागायला लागली आणि घाम खूप यायचा, स्वेटिंग व्हायचं. तर हे का होतं आहे म्हणून माझा मेहुणाच डॉक्टर आहे, मी त्याला विचारलं की बाबा मला हे त्रास होतो आहे, हे मला का होत असेल? तर तो म्हणाला की तुमच्या काही आपण तपासण्या करूया प्राथमिक. त्यांनी तपासण्या केल्यानंतर असं लक्षात आलं की माझ्या हृदयाला काही रक्तपुरवठा प्रॉपर होत नाही आहे. मग त्यांनी असं सुचवलं की तुम्ही अँजिओग्राफी करून घ्या. 16 डिसेंबर 2016ला मी इनामदार हॉस्पिटल येथे गेलो आणि तिथे मी माझी अँजिओग्राफी केली. तिथे एक कार्डिओलॉजिस्ट होते डॉक्टर प्रसाद शहा, त्यांनी माझी अँजिओग्राफी केली आणि त्यांनी मला रिपोर्ट सांगितला. त्या रिपोर्टनं मला शॉक बसला, कारण तो रिपोर्ट असा होता की माझ्या तिन्ही वेन ज्या मेन करोनरी आर्टरीज असतात त्यामध्ये 98%, 96%, 97% अशा ह्या माझ्या तिन्ही आर्टरी ब्लॉक झाल्या. आणि तो रिपोर्ट ऐकून माझ्या पायाखालची वाळू सरकली की आता एवढ्या कमी वयामध्ये मला हा हार्टचा त्रास झाला आहे आणि बायपास डॉक्टर मला करायला सांगतात. तर मी खूप शॉक झालो आणि म्हणजे मला आतून खूप एकदम मी अस्वस्थ झालो, आता करायचं काय, हा माझ्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहिला. कारण त्याचं कारण असं होतं की 98 साली माझ्या वडिलांना पण सेम सिच्युएशन होती, त्यांना हार्ट अटॅक आला म्हणून मी त्यांना रुबी हॉलला ॲडमिट केलं आणि त्या ठिकाणी डॉक्टर परवेज ग्रँड असतील त्यांनी आणि तिथले एक सर्जन होते, कार्डियक सर्जन, तर त्यांनी मला सांगितलं की वडिलांची तुम्हाला बायपास करावं लागेल. मी कुठलाही विचार न करता वडिलांचं वय पाहता 47 की म्हटलं वडिलांचं आपण पटकन बायपास करून घेऊन का, कारण परत जर वडिलांना अटॅक आला तर वाचवण्याची शक्यता कमी करा, मी ग्रामीण भागामध्ये राहतो म्हणून मी त्याच वेळेस निर्णय घेतला आणि वडिलांचं बायपास करायचं ठरवलं. आणि तो काळा दिवस माझ्या आयुष्यात उजडला की मी वडिलांना घेऊन गेलो, ॲडमिट केलं, त्यांनी बायपाससाठी आतमध्ये घेऊन गेले आणि लिटरली एज ऑफ 47 वडील माझ्याबरोबर चालत आले. आम्ही जेवण करून दोघं एकत्र आलो घरून आणि त्यांनी मला दुसऱ्या दिवशी सकाळी मला डेड बॉडी हातात दिली. त्यामुळे मी खूप शॉकिंग झालो की हे बायपासची जी शृंखला आहे माझ्या आयुष्यात पुन्हा कशी काय आली. वडिलांच्या बाबतीत तर घडलं, त्या शॉकमधून मी बाहेर पण नव्हतो अजून आलो आणि परत हा दुसरा शॉक मला लागला होता. त्यामुळे मी थोडा अस्वस्थ होतो की मला हे काही काही गोष्टी करायच्या नाहीत, वडिलांसारखं मला बायपासच करायचं नाही, कारण का माझ्यासमोर माझी फॅमिली होती, लहान लहान मुलं होती दोन, मग मला हे करायचं नव्हतं. मग मी त्या शोधत होतो की आता मला बायपासला बायपास काही ऑप्शन मिळेल का, म्हणून मी त्या गोष्टी काही शोधत होतो. ते शोधत असताना माझे बरेचसे मित्र डॉक्टर आहेत, फॅमिलीमध्ये काही डॉक्टर आहेत, तर माझे असे एक मित्र होते डॉक्टर, मी त्यांना विचारलं की सर मला असं असं एक बायपासला काही बायपास ऑप्शन हवं आहे, तर तुम्ही काय मला मदत करू शकाल का? तर त्यांनी मला डॉक्टर राजेंद्र मानेंचं नाव सुचवलं की बाबा त्याचे chelation नावाची एक थेरपी देतात सर, तुम्ही त्यांना जाऊन भेटू शकता, त्यांचा अनुभव मोठा आहे, तुम्ही एकदा भेटून बघा आणि तुम्ही ठरवा काय करायचं ते. मग मी असं साधारण 20 डिसेंबरच्या आसपास 16लाच सरांच्या इथे सिंहगड चौपडीला आलो, सरांना भेटलो, सर्व फाईल दाखवल्या आणि सर म्हटले यातून मला बाहेर पडता येईल, मला थोडासा विश्वास ठेवावा लागेल, तुम्हाला थोडासा मला बदल करावा लागेल तुमच्या जीवनशैलीमध्ये. तर ती थोडीशी गोष्ट अवघड होती, कारण माझा थोडा ॲटिट्यूड वेगळा होता, मला अशा मोठ्या मिशा होत्या आणि एक वेगळ्या ॲटिट्यूडमधला मी मनुष्य होतो.
तर मी विचार केला की माझ्याकडून शक्य होईल का, पण मी असं मला पहिल्यांदा कुठेतरी स्टक झालं आतमध्ये मनात की सरांकडे पाहिल्यानंतर सरांच्या बोलण्यातून की नक्कीच ही व्यक्ती माझ्या आयुष्याला टर्न बदलू शकते, असं कुठेतरी मला फिलिंग झालं आतमध्ये. आणि मी सरांचा विश्वास त्याच वेळेस ठेवला आणि सरांनी मला एक कमेंट्स म्हणजे काहीतरी विनोद करून मला हसवलं, तेच मला जाणवलं की सर मला माझ्या आयुष्यातून मला नक्कीच बाहेर काढतील. मग मी जरा थोडा रिलॅक्स झालो आणि सरांना मी कमिट केलं की सर तुम्ही सांगा. तर सर म्हटले सिंहगडला आता आपल्याकडे काही chelation ची काही इथे व्यवस्था नाही आहे, तर आपण 2017ला डिसेंबर जानेवारीच्या आपण इकडे सुरू करूयात तुमचं chelation. पण मी म्हटलं सर माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे, मला जे काय करायचं ते फास्ट करायचं आहे. मग सर म्हटलं तुम्ही दौंडला याल का? मग मी त्याच महिन्यामध्ये डिसेंबरच्या एंडला मी दौंडला ड्रायव्हर गाडी घेऊन मी तिकडे गेलो आणि मी chelation सुरुवात केली. आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी की ते chelation 3 ते 3.5 तास चालतं. पहिलं chelation सुरू झालं आणि सर सरांनी मला एक पुस्तक माझ्या हातात दिलं. त्या पुस्तकाचं नाव होतं तुमचं जगणं तुमच्या हाती. लुईस एल हे नावाची एक ती लेखिका आहे. खूप सुंदर पुस्तक होतं. मी सुरुवातीला वाचायला सुरुवात केली, पण माझा फेथ नव्हता सर की असं काही कुठलाही आजार असा बरा होऊ शकतो माइंड लेवलला किंवा अशा काही गोष्टीहून. मी फार असा हट्टी होतो फार. आणि मग मी ते पुस्तक वाचायला सुरुवात केली. 2 वेळा 2-3 वेळा ते पुस्तक वाचण्यात आलं माझ्या. मग हळूहळू माझ्यामध्ये तो बदल होत गेला आणि chelation पण 4 ते 5 chelation नंतर माझा घाम कमी झाला, परत मला दम का लागायचा कमी झाला आणि थोडंसं माझ्या पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह झालो थोडा मी सकारात्मक झालो. जीवनाकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन थोडा बदलत गेला हळूहळू आणि मग मी ते फॉलो करत गेलो. आणि साधारण जानेवारी फेब्रुवारीला मी इकडे chelation ला सुरुवात केली सिंहगडला. पण माझ्या जीवनामध्ये जे काही सरांनी पुस्तकं दिली, पॉझिटिव्ह बघण्याचा जो दृष्टिकोन दिला आणि मला कायम सर म्हणजे दररोज असे फार कमी डॉक्टर असतील, एखादा MD doctor एखाद्या पेशंटला फोन करून विचारतो सकाळी की तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही फ्रेश आहात का, म्हणजे जसा वडील आपल्या मुलाला विचारतो सकाळी की तुला बरं वाटतंय का, ही फिलिंग सरांची माझी होती. सरांनी मला पहिले 3 महिने 2-3 दिवसातून मला फोन करून विचारायचे सकाळी 7:30ला, संदीप कसं वाटतंय, कसे तुमच्या फिलिंग, तुम्ही हे पुस्तक वाचलं का, तुमचा डाएट कसं चाललाय. म्हणजे हे जी गोष्ट आहे माझ्या आयुष्यामध्ये ती मी कधीच विसरू शकत नाही, कारण सरांचा जो माझ्या प्रेम, जो माझ्या भावना होती त्यामुळे मी ह्या गोष्टी करत गेलो आणि त्याचा ट्रिमेंडस रिझल्ट मिळाला. 360मध्ये माझं लाईफ बदललं आणि पुढच्या 4 महिन्यामध्ये माझं कमीत कमी 12 किलो वजन कमी झालं. माझं 82चं 70पर्यंत माझं वजन आलं. त्यामुळे मी फारच पॉझिटिव्ह झालो आणि पुन्हा एकदा सगळ्या तपासण्या केल्या. हे तपासण्या करायची गरज पण नव्हती, कारण मी दररोज 3-4 किलोमीटर चालणं, सकाळी 1 तास क्रिकेट खेळणं, पोहणं, सायकलिंग करणं, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी मी करत होतो. डोंगर चढणं सहित. मी त्यावेळेस वासुटा किल्ल्याला गेलो होतो, त्या ठिकाणी जाणं शक्य नाही. म्हणजे त्या 4-5 महिन्यात इतका माझ्या ट्रिमेंडस चेंज झाला आणि माझा आत्मबल, माझा आत्मविश्वास खूप वाढला गेला. त्यामुळे मला असं लक्षात आलं की ही जी थेरपी डेफिनेटली काम करते, फक्त लोकांपर्यंत पोहोचली नाही. हा माझा अनुभव खूप जबरदस्त होता आणि ह्यामुळं माझं लाईफ आज 360मध्ये बदललं आहे.
आणि माझ्या फॅमिलीचं पण बदललं, कारण सरांनी खूप पुस्तकं दिली, माझ्या मुलांना गाईड केलं, फॅमिलीला गाईड केलं, त्यामुळं मी तर यातून बाहेर पडलोच. माझी फॅमिली आणि मी सरांच्या म्हणजे DIMBHA क्लिनिकचा मी खूप 2016पासून पाहतोय. मी हजारो लोकांचं आयुष्य बदलताना पाहिले, हजारो लोकांचं. आणि माझ्यामुळे मी बऱ्याचशा लोकांना माझा अनुभव, मी फेसबुकवरती पोस्ट आल्यानंतर इथे खूप लोकं जॉईन झाली त्यांच्या हार्टच्या प्रॉब्लेमसाठी, त्यातून ते बाहेर पडली. डायबिटीज असेल, ओबेसिटी असेल, अशा वेगवेगळ्या प्रॉब्लेममधून लोकं बाहेर पडली. त्याचा मला खूप आनंद होतो. त्यांचे ब्लेसिंग, त्यांचे आशीर्वाद मला मिळतात. त्यामुळेच माझं जीवन खूप स्वस्थ आणि खूप चांगलं चालू आहे. त्यामुळे सर मी तुमचा मनापासून आभारी, ऋणी आहे.
तुमच्याकडे बघून खरंच जाणवत आहे की संदीप आता कुठल्याही स्वरूपाचा पेशंट राहिलेले नाही आहेत. आता हा प्रोग्राम जॉईन करताना तो आपला एस स्टेडियम प्रोग्राम तुम्हाला सांगितलं, तर डाएटमध्ये तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या, त्याच्यात काही वेगळ्या वाटल्या का? जसं उदाहरण तुम्हाला तर हृदयाचा त्रास आणि एखाद्या वेळेस नॉनव्हेज खायला सांगितलं, तूप खायला सांगितलं, तर त्यावेळेस तुम्हाला असं काही त्रास झाला किंवा मनात काही शंका होता का?
हा, म्हणजे आज मेडिकल फील्डमध्येच मी काम करतो, घरात डॉक्टर्स होते एवढे, आणि की बाबा अंडं खाताना त्याचं पिवळं बल्ब खायचं नसतं, त्यांनी कोलेस्ट्रॉल वाढतं, असे जे काही जुने बिलीफ होते, ज्या जुन्या काही संकल्पना होत्या त्या थोड्या आडव्या आल्या सुरुवातीला अशा गोष्टी. पण माझा एक स्वभाव आहे सर, एकदा मी ट्रस्ट ठेवला तर मी ते विश्वास ठेवून मी काम करतो, त्याचं मला फलित लवकर मिळालं. सरांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी मी करत गेलो. सर म्हणले तुम्ही चीज, बटर, लोणी खा, तूप खा, मी त्या सगळ्या गोष्टी केल्या. दररोज चिकन मटन खा. आज मला 8 वर्ष झाली कुठल्याही गोष्टी मी पाळत नाही. मी अधार्मिक असं नाही आहे, मी खूप धार्मिक आहे, माझा परमेश्वरावर विश्वास आहे, माझा ब्रह्मांडावर विश्वास आहे. पण याचा अर्थ असा नाही खाणं आणि तुमचा देव हा दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत आणि त्या मी फॉलो केल्या सर. मी आज पण दररोज चिकन मटन अंडी खातो, पण त्यामुळेच माझं वजन 69 किलो आहे. मी अंडरवेट आहे. मी सांगायला मला फार चांगलं वाटतं. याचं कारण एकच आहे की सरांनी मला दररोज जे काही शिकवण दिली ती आज मी फॉलो करतो. दररोज चिकन, अंडी, मटन खाल्ल्यामुळे माझं अंडरवेट आहे, कारण मी कार्ब्स कमी केलं, प्रोटीन वाढवलं, त्यामुळे नेसेसरी माझी वाटत नाही. पण माझं 45 वर्ष वय आहे आणि मी फिट अँड फाईन आहे. आज मी विमान पण चालवले बारामतीमध्ये, सरांना ते माहिती आहे. ह्याचं कारण एकच आहे की तुमच्यात आत्मविश्वास वाढण्याचं कारण म्हणजे माझे सर आहेत. मग जीवनामध्ये शाळेत जाऊन आपण प्रत्येक गोष्टी पाहतो. आम्ही शाळेत जाऊन त्रिकोण, चौकोन, पंचकोन, षटकोन शिकलो, पण जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन नाही शिकलो, तो सरांनी शिकवलं मला.
<laughs> संदीप, तुम्ही म्हणजे एक नॉनव्हेज खाणारा आध्यात्मिक माणूस मला असं वाटतोय असं ते. <laughs> तर आता तुमची सगळी इतकी इंटरेस्टिंग स्टोरी आहे की मला असं वाटतं की इथे बसलेल्या कुठल्याही किंवा ऐकणाऱ्या व्यक्तीला बदल झालेला जाणवणारच नाही, ते बदललेच पाहिजेत. तरीसुद्धा काही लोक जे काही दिवसांनी हा आपला व्हिडिओ बघतील त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल?
सर, मी एकच व्हिडिओ म्हणजे एकच मेसेज देईल ज्या सर्व माझ्या तमाम मित्रांना आणि जे काही व्हिडिओ बघतील त्या लोकांना, की पहिली गोष्ट तुम्ही ट्रस्ट करा, विश्वास ठेवा. आज आपण परमेश्वर मानला तर देव नाही तर दगड आहे, तशी गोष्ट आहे. विश्वास ठेवला तुम्हाला नक्की त्याची फळं मिळतील. सकारात्मक राहा, त्यासाठी तुम्हाला एक असोसिएशन पाहिजे, एक तुम्हाला एक संघटना पाहिजे तुमच्याबरोबर, तर तुम्ही त्या गोष्टी करू शकता. त्यासाठी पुस्तक वाचन असेल, सकारात्मक लोकांच्या बरोबर राहणं असेल, जसं DIMBHA तुम्ही जॉईन झाला, जसं आपला टेडेम प्रोग्राम आहे, त्यामध्ये माइंडसेट तो अतिशय महत्त्वाचा आहे. कारण तुम्ही माइंडसेट घेऊन काय जगत आहात. तुम्ही जर निगेटिव्ह जर म्हणजे विचार करत असाल, मला फरकच पडणार नाही, मला फरकच पडणार, तर फरक नाही पडू शकत. तुम्ही जर तो जर सकारात्मक घेतला तर डेफिनेटली तुम्हाला फरक पडणार आहे. आणि ह्या 15 मी लोकांना ते सांगेल की तुम्ही जीवनाकडे एक सकारात्मक दृष्टीने बघा. जीवन खूप सुंदर आहे, फक्त एकच थोडी छोटी अडचण आहे की ते समजून घ्यायला आपण कमी पडतो. मी माझ्या पोस्टमध्ये पण लिहिले फेसबुकच्या, ही जर आपल्याला माहिती सगळ्यांपर्यंत जर पोहोचली तर निश्चित आपण आपलं जीवन एक चांगल्या दिशेने आणि एक चांगलं जीवन जगू शकतो, सकारात्मक, आणि आपण एक किंग साईज लाईफ जगू शकतो. जसं मी आज जगतोय, मी आज 2 वर्षापासून फायनान्शियल फ्री आहे, मला हवं त्या गोष्टी करतो. जसं सर आता म्हटले की मी आध्यात्मिक, तर मी खूप आध्यात्मिक सेंटरमध्ये जाऊन आलो आहे, मी तिथले अनुभव घेतो आणि मी रिअलाईज करतो की ह्या गोष्टी काय आहेत. तर जसे सद्गुरू आहेत तसे माझे एक सद्गुरू आहेत. सद्गुरू फक्त लोकांना शिकवतात अध्यात्म आणि ते त्यांच्या पुरतं वापरू शकतात, पण हे सद्गुरू असे आहेत की लोकांचं लाईफ बदलू शकतात. जे मला फायदा झाला ते मी 10 लोकांना सांगू शकतो. आणि त्यामुळे हे आज आपण जी शृंखला तयार करतो, जी साखळी तयार करतोय, ते आपण देशातल्या प्रत्येक 130 140 कोटी लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि डेफिनेटली मला एक विश्वास आहे की आपण त्या लोकांचं जीवन निश्चित बदलू. आणि DIMBHA हा जो प्रोजेक्ट आहे हा पूर्ण भारतापुरता न मर्यादित राहता तो जगभरापर्यंत नक्की पोहोचेल, हा माझा विश्वास आहे आज.
So thank you Sandeep. तर संदीप याच्या स्टोरीतनं घेण्यासारखी गोष्ट आहे की विश्वास ठेवा. जी काही गोष्ट तुमच्या फायद्याची आहे पहिला त्याच्यावर विश्वास ठेवा, स्वतःमध्ये बदल करा. आणि जर क्रिटिकल ट्रिपल वेसल डिसीजसुद्धा तुम्ही रिव्हर्स करू शकता तर मला वाटतं तुम्ही कुठल्याही गोष्टी रिव्हर्स करू शकता. आणि हेच संदीप यांच्या स्टोरीतनं दिसते. Thank you, thank you, thank you.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही माझे गुरु आहात, असेच तुम्ही मला कायम मार्गदर्शन करत राहाल. आणि माझ्या गुरूंसाठी एकच इथे म्हणजे मी सदिच्छा व्यक्त करतो की सरांचं जे मिशन आहे DIMBHA, हे तर आम्ही नक्कीच कंप्लीट करू 2047पर्यंत. पण सर तुम्हाला 101 वर्ष आयुष्य लाभो आणि ह्या DIMBHA हा प्रोजेक्ट इथपर्यंत न राहता तो विश्वापर्यंत या पूर्ण जगामध्ये पोहोचावा, ही माझी या ठिकाणी एक प्रार्थना आहे आणि सरांसाठी एक सदिच्छा आहे. धन्यवाद, thank you.
So DIMBHA वर्ल्डला देताना त्याचं नाव काय होईल? डिंबा,
DIMBHA
डिंबा ना, वर्ल्ड, भारतच्या जागी वर्ल्ड ना.
world world world.